Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new T V S Jupiter, India का नया ज्यादा ఎక్కువ अधिकम बेशी अधिका वधु बेसी.
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू, बेसी.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat व्हिडिओमध्ये. मी किरण शिंदे. लोकसभा निवडणुकीत जशी बारामती लोकसभा मतदारसंघाची चर्चा होती तशीच आता बारामती विधानसभेची चर्चा सुरू आहे. माझ्यासोबत युगेंद्र पवार यांचे वडील shrinivas pawar आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगाल, सकाळपासून आम्ही पाहतोय अनेक मतदार केंद्रावर तुम्ही भेटीगाठी घेताय, कसा उत्साह सुरू आहे?
काय उत्साह चांगला आहे, नेहमीप्रमाणेच आहे आणि थोडा आता स्लो आहे काही ठिकाणी, सगळीकडे नाहीये, पण हळूहळू वाढेल, जसं जसं ऊन वर जाईल तसं तसं वाढेल.
अच्छा, ओके. आम्ही काल पाहिलं शरयू टोयोटो जी तुमची फर्म आहे त्या ठिकाणी काल अचानक काही लोक आले, धाडी टाकल्या, त्या ठिकाणी पैसे वाटप सुरू आहे अशी चर्चा होती. खरंच तिथं पैसे वाटप सुरू होतं?
तर मी तर घरी होतो, शोरूम बंद होती. आता बंद शोरूम मध्ये कसं वाटप होतं हे जर त्यांनी शिकवलं तर बरं होईल, कारण ते जाऊन स्वतः कुलूप उघडून आत गेले आणि अंधार होता सगळ्यात.
ओके,
माझ्याकडे जे मी फिल्म पाठवली मीडियाला त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः येऊन सगळी बटणं लावली आणि ते आत आले आणि तिथं वॉचमन होता, त्याचा मला फोन आला, काही पोलीस वगैरे आले, ते मला दाखव काय त्यांना बघायचं ते दाखव.
परंतु असं काही सापडलं नाही त्याच्यात.
अहो सापडलं असतं तर आतापर्यंत जोरात तुतारी वाजवली असते त्यांनी की सापडलं सापडलं म्हणून. ज्या अर्थी काही झालं आणि काल नाही परवा दिवशी झालं, त्याच्यात काही त्यांनी त्यांचं काम केलं आणि ते गेले.
परंतु हे करण्यामागचा नेमका उद्देश काय होता? ही भीती घालवण्याची, घाबरवण्याचा प्रकार होता किंवा आणखी काय, तुम्हाला काय वाटतं?
ते असू शकेल. आता मी तर खूप नवीन आहे, मी आपला छोटा व्यवसाय करतो, पहिल्यांदा मुलाच्यामुळे मी राजकारणात बघतोय जवळून, तर आता हा पण एक नवीन अनुभव घेतला.
ओके ओके. अजून एक प्रश्न आहे. खरं तर याच्या आधी कधी ajit pawar किंवा तुमच्या आई कधी प्रचारासाठी बाहेर पडल्याचं दिसलं नव्हतं, मात्र या निवडणुकीत ते पहिल्यांदा असं दिसून आलं की आशा पवार या देखील प्रचारासाठी बाहेर आल्या.
ते आता आले असतील, मुलांनी आग्रह केल्यावर आई येणारच ना, आई येते.
मग त्या नेमक्या कुणाच्या बाजूने आहे?
ते आता आई सांगणार ना, मतदान गुप्त असतं, त्यामुळे दोन्ही मुलं आहेत, ती तिचा योग्य निर्णय घेईल याची मला खात्री आहे.
अच्छा, पण तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय बोलणं झालं या संपूर्ण प्रकारानंतर?
तो आदल्या दिवशी मी गेलो होतो तिला भेटायला, कारण तिला बरं नाही, ट्रीटमेंट चालू आहे, पण ती आली म्हणून मी भेटायला गेलो.
अच्छा,
तेव्हा ती म्हणली मला दमायला होतं, फार चालता पण येत नाही. तर म्हणलं मग तू नको येऊ मला, कारण असं समजलंय तू सभेला येणार आहे. पण काय असतं की आता सत्याऐंशी पूर्ण सत्याऐंशी रनिंग आहे आणि त्या ठराविक वयानंतर माणूस परस्वाधीन असतो, ऐकावं लागतात वयस्कर लोकांना काही गोष्टी, त्याच्यामुळे ते आले असतील.
ओके. त्यामुळे तुम्हाला असं म्हणायचं का आजारी असताना देखील त्यांना प्रचारासाठी म्हणा किंवा दाखवण्यासाठी बाहेर आणलं, घराबाहेर आणलं?
नाही, मी असं म्हणणार नाही, मी काय कोणाचा अपमान करणार नाही.
अच्छा,
मे बी तिला वाटलं असेल मुलाची सभा ऐकावी म्हणून ती आली असेल.
परंतु असं का वाटलं बा? अजित पवारांना असं का वाटलं असं की त्यांना घराबाहेर आणावं? कुठेतरी त्यांना भीती वाटते की बारामती विधानसभा मतदारसंघ आपल्या हातातून जाईल याची?
एक सांगू का, जरी तो भाऊ असला तर ते तुम्ही त्याला विचारलं पाहिजे. मी कसं सांगू त्याला असं का वाटलं?
बरं,
मला जे वाटलं ते मी सांगू शकतो, पण त्याला जे वाटलं ते त्याला विचारू.
ओके. अजून दुसरा एक प्रश्न आहे. बारामती लोकसभेला या ठिकाणी पाहिलं जवळपास पन्नास ते साठ हजाराचं लीड या ठिकाणाहून होतं. विधानसभेला हाच करिश्मा दिसेल?
हो, बा- पन्नास ते साठ नव्हतं, अठ्ठेचाळीस हजाराचं लीड होतं आणि ते थोडं वाढेलच, पण कमी नाही होणार, ते तुम्हाला दिसेल.
ओके ओके. राज्यात सरकार कुणाचं येईल काय वाटतं?
अर्थातच साहेब म्हणतील त्यांचं.
साहेब म्हणतील, मग मुख्यमंत्री कोणाचा असेल? साहेब म्हणतील तोच असेल का दुसरं कोण असेल?
नाही, ते तिघं मिळून ठरवतील. मी मला माझ्या तोंडून त्यांच्यात भांडणं लावायचा प्रयत्न करू नका.
परंतु यावेळेस राज्याला महिला मुख्यमंत्री मिळेल आणि मिळाली तर त्या सुप्रियाताई असतील असं वाटतं तुम्हाला?
का नाही, का का नाही? आमच्या बारामतीकरांच्या नशिबात असेल तर पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होईल सुद्धा.
ओके. परंतु या निवडणुकीत पहिल्यांदा पाहिलं अजित पवारांनी फार भावनिक आवाहन केलं. काकीला देखील त्यांनी प्रश्न विचारले, मी काय खाताडा पेताडा होतो का, मी कुठं कमी पडलो, असा प्रश्न देखील त्यांनी विचारला.
आता ती भाषा पवारांची नाही, ती दादांची आहे, त्यामुळे त्यांनाच विचारा ते हे का असं बोलले, काय त्याच्या मागे काही संदर्भ होता का विचारा त्यांना.
ओके ओके. तर हे होते shrinivas pawar. आपण पाहिलं उमेदवारांचा असेल, मतदारांचा असेल उत्साह दिसून येतो. आणि आताच ज्याप्रमाणे हे युगेंद्र पवारांचे वडील shrinivas pawar बारामतीतील मतदार केंद्रांना बूथ सेंटरला भेटी देत आहेत आणि नेमकी तिथली परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.